म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि यांच्या या आजच्या या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहे. माझ्यासोबत आमचे सन्माननीय नेते ॲडव्होकेट त्र्यंबक अण्णाजी कांबळे साहेब आणि आकाशजी घोलप, मनोजी गायकवाड, संदीप भरांडे, मिलिंद वाघमारे आणि सगळीच मान्यवर मंडळी माझ्यासोबत आहे. आकाश हा अंगदजी सूर्यवंशी, आकाश हा सामाजिक चळवळीमध्ये सातत्यानं लढवय्या भूमिका घेऊन काम करणारा माणूस आहे आणि आज तो एका संसारामध्ये गुंतत आहे. त्याच्या आयुष्यामध्ये एक नवा जोडीदार त्याच्यासोबत येत आहे आणि म्हणून या दोघांनाही, या दोघांच्याकडून सामाजिक चळवळीमध्ये अत्यंत मोलाचं योगदान होईल अशा या अपेक्षेसह मी अण्णाभाऊ साठे यांच्या कुटुंबाच्या वतीनं आणि आमच्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीनं मी आकाश आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नी प्रार्थना ताईला खूप खूप अशा भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचा या सुखी संसार होईल आणि पुढील त्यांचं आयुष्य खूप समृद्ध आणि सुखी होईल. धन्यवाद.